हा 69 चौका यांनी फोटो काढून आणलाय. ते बैलगाडी मालक इकडे बोलवा.
70 सुटला या मैदानातला आणि 70 मध्ये लढत चालू झाली.
हा नंबर टाकलेले 69 चे बैलगाडी मालक थांबवा बैल तिथं साईडला घ्या. हा पंच तेवढं बघून घ्या 69च.
गाडी क्रमांक 70चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी.
घातलेली का? तरी पण नंबर टाकला हो तुम्ही.
ओम नमो आदेश कुमारी सानवी प्रदीप शेठ पाटील captain major fans club Chenwadi Shreeji gold कराडकरांचा major आणि ओम नमो आदेश बडेबा प्रसन्न मसूरकरांचा शंभू. सुंदर असा साज या ठिकाणी सेमीला पात्र. एरिया चला 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 आणि 85 येऊ द्या.
पंच 69 मध्ये त्यांनी भिंगरीचा वापर केलाय, त्यामध्ये 2 नंबरला.